आई तुळजाभवानीला नवरात्रीपूर्वी झोप का दिली जाते? काय आहे यामागील खरी कहाणी आणि महत्त्व? चला पाहूया. तर नमस्कार, मी आहे SWATI Khandare. तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. नाशिकमध्ये जलभवानी रोड परिसरामध्ये हे भव्य दिव्य तुळजाभवानी देवीचे मंदिर साकारण्यात आले आहे. छत्रपती महाराजांची कुलदेवी तुळजाभवानी. महाराष्ट्रातील कुलस्वामिनी तुळजाभवानी महाराष्ट्रातल्या 3.5 पीठापेक्षा एक आहे. आदिशक्ती रूप हे एक आहे. महाराष्ट्रातील कुलदेवी तुळजाभवानीला दरवर्षी शारदीय नवरात्री उत्सवात आधी पंचकी निंदा दिली जाते. भाद्रपद अष्टमीपासून अमावस्यापर्यंत देवी शांत झोप घेते. या काळात पुजारी देवीची झोप मोड होऊ नये याची विशेष काळजी घेतात. पौराणिक कथेनुसार देवीने महिषासुराशी 9 दिवस अखंड युद्ध केले आणि दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध केला. या प्रचंड परिश्रमानंतर तिला विश्रांती मिळावी म्हणून नवरात्रीनंतर झोपवले जाते. पण तुळजापूरच्या भवानी मातेला नवरात्रीपूर्वीच झोप दिली जाते, जेणेकरून युद्धाचे 9 दिवसासाठी तिला बळ यावे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देवांना अखंड सृष्टी निर्माण केली, परंतु या देवांचं निर्माण करणारी आदिमाया शक्ती म्हणजेच योगमाया आणि आदिमाया म्हणजेच आई तुळजाभवानी माता. अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी म्हणजे आदिमाया, माता पार्वती म्हणजे आदिमाया, अखंड सृष्टी निर्माण करणारी तुळजाभवानी माता. तर मी काही लक्षणे सांगणार आहे. तर पहिलं लक्षण असं आहे, ज्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो त्या घरामध्ये अशी लक्षणे असतात. कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न असण्याची लक्षणे. ज्या घरातील कुलदेवी त्या घरावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरातील कामांना कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. नंबर 2, घरामधील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात, त्या घरामध्ये भांडण होत नाही. नंबर 3, शांतीप्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत. बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं त्यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस करण्याची गरज पडत नाही, असा असतो हा वास. नंबर आहे 4, ज्या घरामध्ये कुळदेवीची खरी वास असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, वाईट दृष्टी, काळा जादू काही असे हे होऊ शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवतांचा वास असतो त्या घरामध्ये ही लक्षणं आढळून येत नाहीत. तर अशी आहे हे मी 4 लक्षणे सांगितले आहेत तुम्हाला. माझ्याकडे जेवढी माहिती होती मी तेवढी सांगितली तुम्हाला. तर मी नाशिकमध्ये जेल रोड परिसरामध्ये एक जे तुळजाभवानीचं मंदिर नवीन करण्यामध्ये आलेले आहे. भरपूर दिवस झालं त्याची बांधकाम चालू होतं, पण मी ह्यावेळेस चला म्हणलं बघून येऊ. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. मंदिराच्या बाहेर छोटे छोटे मंदिर आहे, ते काळ्या पाषाणामध्ये तिथे मूर्त्या आहेत आणि आतमध्ये मंदिरामध्ये बघू शकता, मी पूर्ण दाखवलेले आहे. ह्या मंदिराला 5 दरवाजे आहेत आणि मध्ये हे असं आहे. मी तुम्हाला तर पूर्ण दाखवलेलंच आहे. तर मी माझ्या फॅमिलीसोबत आलेली होती आणि हे माझं छोटंसं बाळ आहे त्या कारण मला जास्त माहिती घेता नाही आली. जेवढी मी माहिती घेतली तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून तेवढी मी तुम्हाला दाखवली. मंदिराच्या बाहेरच इकडनं एक महादेवाचं काळ्या पाषाणामध्ये मंदिर आहे. तर चला आपण बघूया. तर हे त्रिशुरापासून एक छोटीशी महादेवाची मूर्ती आहे. मी सगळी माहिती नाही घेतली ह्या मंदिराची, पर मी जेवढी घेतली मी तेवढी तुम्हाला दाखवून दिली. व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.